अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवत आणि सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आलेला आहे गुरुपुष्यामृत योग आणि या योगावर म्हणजे या योगापासून आपल्याला चोवीस दिवस एक सुंदर अशी सेवा करायची आहे. आणि ही सेवा म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी आणि किंवा प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी राहण्यासाठी ही सेवा खूप खूप म्हणजे उपयुक्त अशी सेवा आहे आणि खूप सुंदर अशी सेवा आहे. आणि या सेवेचा अनुभव खूप लोक सांगतात. केंद्रात केंद्रातसुद्धा म्हणजे ज्यांनी ज्यांनी ही सेवा केलेली आहे त्यांना जे अनुभव आलेले आहेत ते अनुभव केंद्रातसुद्धा लोक म्हणजे आपले स्वामी भक्त सांगत असतात. बघा, आता मला म्हणजे यावर्षी तर मी ही सेवा नक्कीच करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. बघा, मला म्हणजे आतापर्यंत मला ही सेवा करणं जमलं नाही, कारण की म्हणजे खूप काही अडचणी होत्या माझ्या जीवनामध्ये जीवनामध्ये म्हटल्यापेक्षा लग्न झाल्यानंतर. आता माझ्या लग्नाला चार वर्ष कंप्लीट झाले आहे आणि पाचवं म्हणजे चालू आहे, आता पाचवं देखील कंप्लीट होईल. पण लग्न झालं तेव्हापासून खूप मी म्हणजे चढउतार माझ्या लाईफमध्ये पाहिले आहे आणि त्या त्या म्हणजे टेन्शनमध्ये म्हणा किंवा त्या याच्यामध्ये सेवा करायचं राहून गेलेलं आहे. बट मी दुसरी म्हणजे स्वामींची सेवा मात्र मी सोडली नाही. स्वामींचं श्री स्वामी चरित्र सारामृत याचं पठण माझं नित्य चालू असायचं, म्हणजे आतासुद्धा आहे. नामस्मरण चालू असायचं, तारक मंत्र म्हणणं चालूच माझं असायचं त्या तेवढ्या काळामध्ये सुद्धा. आता बघा, प्रत्येकाच्याच जीवनामध्ये चढउतार असतात, संघर्ष असतात. तर म्हणजे हे काही सांग म्हणजे सांगण्याचंही नाही आहे, कारण प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये संघर्ष हा असतोच आणि प्रत्येक त्या म्हणजे स्थितीतून जातच असतो. तर मग पण मी सेवा सोडली नाही आणि आता स्वामी कृपेनं खूप छान स्टेबल आहे आणि चांगला आहे अगोदरपेक्षा, आणि अजून देखील पुढे देखील स्वामी कृपेने चांगलं होईल असा माझा विश्वास आहे. म्हणून मग मला आता या यावर्षी ही सेवा करायची आहे आणि म्हणून मग म्हटलं चला तुमच्यासोबत देखील शे शेअर करावं, कारण या अगोदर माझ्या मनात खूप वेळा विचार आला होता, पण काही कारणामुळे राहून गेलं. आणि या सेवेसाठी एकच टाईम असावा लागतो, त्यामुळे सुद्धा म्हणजे त्या टायमिंगमुळे सुद्धा माझी सेवा होऊ शकली नाही. तर बघा, आपल्याला चोवीस दिवसांची बारा वातीची सेवा करायची आहे. ठीक आहे, आता ही सेवा कशी करायची आहे तर बघूया.
आता या सेवेसाठी आपल्याला आपल्याला लागणार आहे दिवा आणि फुलवाती आणि शुद्ध गाईचं तूप. तर बघा आता म्हणजे असं हे आहे की चांदीच्या निरंजनीमध्ये हे हा ही सेवा आपल्याला करायची आहे. बघा, पण आपलं म्हणजे आप आपल्याला तेवढं हे नसेल आपल्याकडे की नाही आपण चांदीची निरंजनी घेऊ शकत नसून, तर आपण आपल्याकडे जो पण दिवा आहे, जसं की तांब्याचा म्हणा किंवा पितळेचा म्हणा किंवा पणती तर असते सर्वांकडे, तर पणती देखील घेऊ शकता, पण तूप मात्र शुद्ध गाईचंच पाहिजे आणि फुलवाती. ठीक आहे. तर आपल्याला कर काय करायचं आहे म्हणजे चढत्या उतरत्या क्रमाची ही सेवा आहे. बारा दिवस चढत्या क्रमाने करायचं आहे, बारा दिवस उतरत्या क्रमाने करायचं आहे. तर बघा आपण पणती घेतलेली आहे, अशी पणतीच घेते मी. ठीक आहे. आता याला हे माझी मी खूप बाहेर दिवा लावते त्याच्यामुळे याला अशी काजळी ही झालेली आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी घेतली आहे. एकच पणती आहे माझ्याकडे. तर आणि असे ही आपली वात घ्यायची आहे, फुलवात. ठीक आहे. आता आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही चांदीची निरंजनी जर घेऊ शकत असाल तर घ्यायची आहे आणि त्यामध्ये सेवा करायची आहे, नसेल तर दुसरे दुसरे दुसरा दिवा किंवा पणती देखील चालेल. आता ही वात आपण ठेवली, तूप टाकलं. ठीक आहे, शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. ही आपण टाकली आणि देवाजवळ आपण लावली. ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, दोन फुलवाती घ्यायच्या आहे. दोन फुलवाती ह्या अशा एक एकत्र करायच्या आहे, एकत्र करून घ्यायच्या आहे. दोन फुलवाती घेतलेल्या आहे, छोट्या छोटेच आहे ह्या माझ्या. तर ह्या अशा घ्यायच्या आहे. परत तूप टाकून परत दिवा जाळायचा आहे. ठीक आहे. तिसऱ्या दिवशी अशाच प्रमाणे करायचं आहे. तिसऱ्या दिवशी तीन फुलवाती घ्यायच्या आहे. तिसऱ्या दिवशी तिसरी फुलवात घ्यायची आहे, त्यामध्ये मिक्स करायची आहे, जसं मी आत्ता सांगितलं. हे बघा, आता बघा म्हणजे आता आपण पहिल्या दिवशी एक फुलवात म्हणजे हे केली, दिवा लावला आणि मग ती जेव्हा तो दिवा जेव्हा शांत होईल तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, ती जी त्यातली काजळी आहे ना ती काढून घ्यायची आहे. पूर्ण पूर्ण काजळी काढायची आहे, एका पॉलिथिनमध्ये किंवा एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ती भरून ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी दोन वाती घ्यायच्या आहेत, त्या पण आपण म्हणजे प्रज्वलित करणार आहेत, त्या पण जाळणार आहेत. तर त्या त्या म्हणजे शांत झाल्यानंतर त्यांचीसुद्धा काजळी म्हणजे प्रत्येक दिवशी आपल्याला काजळी काढून घ्यायची आहे, दिवा स्वच्छ करायचा आहे आणि परत म्हणजे त्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. आता तीन घेतल्या, चौथ्या दिवशी चार फुलवाती घ्यायच्या आहे, पाचव्या दिवशी पाच घ्यायच्या आहे, सहाव्या दिवशी सहा घ्यायच्या आहे, सातव्या दिवशी सात घ्यायच्या आहे, आठव्या दिवशी आठ घ्यायच्या आहे, नवव्या दिवशी नऊ, दहाव्या दिवशी दहा, अकराव्या दिवशी अकरा, बाराव्या दिवशी बारा फुलवाती घ्यायच्या आहे. ठीक आहे. बाराव्या दिवशी हे हा आपण म्हणजे चढता क्रम बारा दिवसापर्यंत आपण चढता क्रम करत गेलो. आता आपल्याला बाराव्या दिवसापासून म्हणजे तेराव्या दिवशी काय करायचं आहे, परत उतरता क्रम करायचा आहे. पण तेराव्या दिवशी बाराच फुलवाती आपल्याला घ्यायच्या आहे. ठीक आहे. तेराव्या दिवशी आपल्याला बाराच फुलवाती घ्यायच्या आहे. चौदाव्या दिवशी अकरा फुलवाती घ्यायच्या आहे.
पंधराव्या दिवशी दहा फुलवाती घ्यायच्या आहे. सोळाव्या दिवशी नऊ फुलवाती घ्यायच्या आहे. सोळ सोळा सतराव्या दिवशी आपल्याला आठ फुलवाती घ्यायच्या आहे. अठराव्या दिवशी आपल्याला सात फुलवाती घ्यायच्या आहे. अठराव्या दिवशी सात फुलवात्या फुलवाती अठराव्या दिवशी. सतरा एकोणीसाव्या दिवशी आपल्याला सहा घ्यायच्या आहे. विसाव्या दिवशी आपल्याला पाच घ्यायच्या आहे. एकविसाव्या दिवशी चार, बावीस बावीसाव्या दिवशी तीन, तेविसाव्या दिवशी दोन आणि एक चोवीसाव्या दिवशी एक, असं आपल्याला करायचं आहे. आता बघा, मासिक पाळी आली आणि तुमचं आता समजा तुम्ही तीन दिवस सेवा केली आणि मग नंतर पिरियड आले तर आपल्याला तुमचे चार दिवस ते सोडायचे आहे. आता तुम्ही तीन दिवस सेवा केली ना, तीन म्हणजे तुम्ही फुलवाती लावल्या, तर मग परत तुमचं जेव्हा म्हणजे तुम्ही पाचव्या दिवसापासून चालू कराल तुमची म्हणजे आपले पिरियड संपल्यानंतर, तर तुम्हाला चार फुलवाती परत स्टार्ट म्हणजे चालू करायची आहे. प अगोदरपासून तुम्हाला सेवा नाही करायची आहे. म्हणजे तीनमध्ये तुम्ही थांबल्या होत्या, तीन तीन फुलवातीमध्ये तुम्ही स्टॉप केलं होतं, तिथून मग तुमचं आता चौथ्या दिवशी तुमचं चार फुलवातीचं येणार होतं, पण मग प्रॉब्लेम आला, मग तुम्ही काय करायचं आहे, ते दिवस सोडून मग जेव्हापासून तुम्ही सेवा करणार आहात पुढच्या, तर मग ते तिथून स्टार्ट करायचं आहे. म्हणजे तीन फुलवाती घेतल्या होत्या तर मग चार फुलवातीपासून चालू करायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला असं करायचं आहे. आता यावर सेवा काय करायची आहे, आपण दीप प्रज्वलित करून घेतला तर मग नंतर आपल्याला काय करायचं आहे, यावर सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे संस्कृतमध्ये. एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये जे पंधरा ओव्यांचं आहे ते वाचायचं आहे. त्यानंतर एक वेळेस श्रीसुक्तम वाचायचं आहे आपल्याला संस्कृतमध्ये. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा, कुबेर मंत्र सोळा वेळा आणि नवार्णव मंत्र सोळा वेळा आणि एक माळ आपल्या गुरूंची म्हणजे स्वामींची करायची आहे. स्वामींच्या श्री स्वामी समर्थ या जपाची आपल्याला एक माळ करायची आहे. तर असं आपल्याला प्रत्येक दिवशी दिवा प्रज्वलित करून सेवा करायची आहे. बघा परत एकदा सांगते, एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये, एक वेळ एक वेळेस श्री सुक्तम संस्कृतमध्ये, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र आणि सोळा वेळा नवार्णव मंत्र. तर हे हे आपल्याला सेवा करायची आहे. आणि हे आपल्याला या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे पण मी सांगितलेलं आहे, व्यंकटेश स्तोत्र जे मंत्र सांगितलेले आहे ते या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये उपलब्ध आहे. आणि जर तुमच्याकडे हे पुस्तक असेल तर चांगलंच आहे, नसेल तर आजच घेऊन या आणि ही सेवा करा आणि बघा तुम्हाला किती सुंदर असा अनुभव येतो. आणि मला देखील तुमची सेवा पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला जो पण अनुभव येईल ते माझ्यासोबत देखील शेअर करा. तर व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सब सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि श्री स्वामी समर्थ.